नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू कसे करायचे हे बघणार आहोत. संक्रांतीला बऱ्याचशा घरामध्ये तिळाचे लाडू केले जातात, पण तिळाचे लाडू करताना कधीकधी पाक आपल्या हातून चुकीचा बनल्यामुळे ते लाडू चिकट होतात, चिवट लागतात किंवा ते कडक होतात, टाळ्याला चिकटतात. तर आपण आज लाडू करताना योग्य प्रमाण दाखवलेलं आहे. योग्य प्रमाणामध्ये तुम्ही जर हे लाडू तयार केले तर तुमचेसुद्धा लाडू मस्त मऊ आणि खुसखुशीत बनतील. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण तिळाचे लाडू अर्धा किलोचे केलेले आहेत, तर त्याच्यामुळे मी ते तीळ हे अर्धा किलो घेतलेले आहे. बाजारामध्ये तीळ हे दोन प्रकारचे मिळतात, एक पॉलिश केलेले तीळ मिळतात आणि एक अनपॉलिश मिळतात. तर इथे मी अनपॉलिश तीळ वापरलेले आहेत. अनपॉलिश तीळ हे थोडेसे काळसर रंगाचे असतात, थोडेसे काळपट असतात, तेच हे चवीला खूप छान असतात म्हणून मी इथे वापरलेले आहेत. आणि इथे आपल्याला अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे. गूळ मी छान असा बारीक किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला 150 ग्राम इथे मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे भाजून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि दोन भाग याच्यामध्ये करून घेतलेले आहे शेंगदाण्याचे. आणि आता आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये सर्व तीळ एकत्र भाजून घेणार आहे. आता आपल्याला लो फ्लेमवरतीच हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनटं हे तीळ अशी छान अशी भाजून घ्यायचे आहेत. थोडीशी तडतड वाजू लागली ना की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरती हे छान असे कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत. बघा, गॅसची फ्लेम अजिबात ही फास्ट करायची नाही आहे. फास्ट जर तुम्ही केली तर तीळ ना करपू शकतात. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर छान असं आता आवाज यायला लागलेला आहे, तडतडू लागलेले आहेत आणि आपल्या इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा छान कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता तीळ आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये इथे मी 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये आपल्याला गूळ हा घालून घ्यायचा आहे. गूळ हा किसून घेतला ना तर तो लवकर विरघळला जातो, म्हणून शक्यतो गूळ हा आपल्याला किसूनच घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे ना गुळाचा पाक असा घट्ट होत नाही आणि तो कडकसुद्धा लाडू होत नाही. त्याच्यामुळे 2 चमचे इथे मी पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ आपला पटकन विरघळलाही जातो आणि आपला पाक हा घट्टसुद्धा होत नाही. तर इथे मी साधा गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर चिक्कीचा गूळ वापरायचा असेल तर तुम्ही चिक्कीचा वापरला तरीही चालेल. फक्त प्रमाण आपल्याला सेम घ्यायचं आहे. जितके आपण तीळ घेणार आहोत ना तितकंच आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता बघा छान असं मिक्स झालेलं आहे.
पाक आपला तयार झालेला नाही आहे. पाक आपला तयार झाला आहे की नाही हे चेक करण्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण घातलं पण आपल्याला पाक हा असा एकसारखा मिळून नाही आला, त्यामुळे आपल्याला हे अजून थोडंसं हलवून याचा पाक तयार करायचा आहे. आणि 1 ते 2 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता बघा छान असा फेस आलेला आहे त्याच्यावरती, तरीसुद्धा आपला अजून हा पाक तयार झालेला नाही आहे, याचा कलर अजून चेंज झालेला नाही आहे. 2 मिनटं याला आपण आता पाक अजून शिजवून घेतलेला आहे आणि याचा कलर पण बऱ्यापैकी चेंज झालेला आहे. तर आता आपण पुन्हा बघूया. तर हे पाक बघा तुम्ही बघू शकता बघा थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि बघा पाक बघा छान असा गोळा तयार होतो आहे. आणि हा गोळा तयार झाल्यानंतर हाताला चिटकतसुद्धा नाही आहे आणि असा आपटल्यानंतर त्याचा आवाजसुद्धा येतो. तर असा आवाज आला ना की आपला पाक हा तयार झालेला आहे. तर यामध्ये आता बाकीचं जिन्नससुद्धा घालून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण शेंगदाणे घालून घेतलेले आहेत बघा. शेंगदाणे तुम्हाला मिक्सरमधून बारीक करायचे असतील ना तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केले तरी चालेल. सर्व साहित्य आपल्याला आता फटाफट असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला या लाडूमध्ये जायफळ किंवा वेलची पूड टाकायची असेल ना तर तुम्ही टाकू शकताय बघा. सर्व आता इथे मिक्स करून घेतलेलं आहे. गुळाचा पाक जर छान झाला ना तर आपल्याला लाडू हे छान वळले जातात आणि कडकसुद्धा होत नाही. तर तुम्ही बघू शकताय बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यावरती आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. गरमच असताना हे लाडू वळले जातात बघा आणि हे वळून घ्यायचे आहेत. त्यासाठी आता आपल्या हाताला चटके बसू नये तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडासा हात असा ओला करून घ्यायचा आपल्याला आणि त्यानंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. आपण पाणी लावल्यामुळे लाडू आपले खराब होत नाहीत हे लक्षात असू द्या. हे बघा तुम्ही बघू शकता बघा छान असा लाडू वळला गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व लाडू इथे वळून घेणार आहे आणि संपेपर्यंत हा पाक असाच राहतो, अजिबातही कडक होत नाही आणि फटाफट आपल्याला हे लाडू अशा पद्धतीने वळून घ्यायचे आहेत. लाडू करताना मिश्रण जर कडक झालं असेल ना तर पुन्हा आपल्याला 1 मिनटं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पुन्हा ते सैल होतं. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू इथे करून घेतलेले आहेत. मस्त एकदम खुसखुशीत आणि मऊसूत हे लाडू तयार झालेले आहेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अशा पद्धतीने मी तिळाचे लाडू इथे सर्व करून घेतलेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.